पुढची बातमी नाशिकमधून. नाशिक कुंभमेळ्यासंदर्भात बुधवारी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी ही बैठक बोलावली आहे. रस्ते, विमान, रेल्वे या वाहतुकीसंदर्भात या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा होणार आहे. 2 वर्षांनंतर नाशिकमध्ये कुंभमेळा पार पडणार आहे आणि या कुंभमेळ्याच्या निमित्तानं ही बैठक महत्त्वपूर्ण आहे.
गेल्या वेळेपेक्षा दुप्पट, तिप्पट, चौपट गर्दी होण्याची शक्यता सुद्धा नाशिक कुंभमेळ्यामध्ये आहे. आणि म्हणजे गर्दीचं नियोजन झालं पाहिजे, कुठेही अनुचित प्रकार होता कामा नये, यासाठी सगळ्या खबरदाऱ्या आम्हाला घ्यायच्या आहेत. गेल्या वेळी 12 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी अतिशय सुंदर असं नियोजन आपण कुंभमेळ्याचं त्या ठिकाणी केलेलं होतं. कुठेही कुणाला इजा झाली नाही, कोणी जखमी झालं नाही, कोणी मिसप्लेस झालं नाही आणि कोणी त्या ठिकाणी मृत्यू पावलं नाही, कुठे अपघात झाला नाही. आणि म्हणून याही वेळेला अतिशय सुंदर असं नियोजन आपल्याला या कुंभमेळ्याचं करायचं आहे. स्वच्छ कुंभ करायचा आहे, सुरक्षित कुंभ करायचा आहे. आणि त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उद्या महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे.